नमस्कार मंडळी, KhandeshiCooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असे कुरकुरीत bombil fry कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहणार आहोत. मी इथे अर्धा किलो bombil घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश असे bombil मी घेतलेले आहेत. तुम्ही हे घरी सुद्धा कट करून घेऊ शकता. आता मी यामध्ये हळद टाकणार आहे आणि मीठ देखील मी यामध्ये टाकून घेणार आहे. सर्व बोंबीलला मीठ आणि हळद छान आपल्याला लावून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ लावल्याने काय होतं, याचं पाणी सर्व निघून जातं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हळद आणि मीठ सर्व बोंबीलला लावून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला हे असं पाट्याखाली नाही ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं लावून झालेलं आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने ही कढई अशी ठेवायची आहे. याने काय होईल, सर्व पाणी हे खाली येईल. हे बघा अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला कढई ठेवायची आहे. सर्व पाणी असं खाली निघून येईल. हे बघा कसं सर्व पाणी असं निघून आलेलं आहे. आपण अजिबात हे पाटाखाली नाही ठेवलेले आहेत. आता आपण हे bombil काढून घेतलेले आहेत. आपण आता यांना मसाला लावून घेऊया. मी इथे धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला पावडर आणि चवीनुसार मीठ. मीठ आपल्याला कमीच वापरायचं आहे. आता मी धना पावडर टाकून घेते. घरगुती गरम मसाला. मीठ कमीच टाकते मी, कारण आपण पहिले मीठ लावलेलं आहे. आणि हे लाल तिखट. सर्व मसाला मी असा लावून घेणार आहे सर्व बोंबीलला. अशा पद्धतीने आपल्याला चोळून लावून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने.
आता सर्व मसाला माझा लावून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही मसाला लावून सुद्धा हे पंधरा ते वीस मिनिटं ठेवू शकता. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. bombil fry करण्यासाठी आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे आणि यामध्ये थोडं मी कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ देखील टाकू शकता. आता छान आपल्याला हे दोघं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये bombil डीप करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला छान असा रवा लावून घ्यायचा आहे दोन्ही बाजूने. कॉर्नफ्लॉवर टाकल्याने काय होतं, bombil आपले छान असे कुरकुरीत होतात, त्यामुळे मी कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. दुसरा bombil देखील मी तुम्हाला करून दाखवते. बघा, छान असा रवा लावून झालेला आहे बोंबीलला. आता आपण हे फ्राय करण्यासाठी घेऊया. मी एक लोखंडी तवा वापरलेला आहे, त्यावर छान असं मी तेल पसरून घेते. लोखंडी तव्यावर जर तुम्ही फ्राय केलं तर bombil छान असे कुरकुरीत होतात, त्यामुळे शक्यतो आपल्याला लोखंडी तवाच वापरायचा आहे. तुम्ही बघू शकता मी इथे तीनच bombil टाकलेले आहेत. आता छान आपल्याला पाच ते दहा मिनिटं हे मीडियम आचेवर छान फ्राय करून घ्यायचे आहेत एका बाजूने. आता मी दुसऱ्या बाजूने देखील हे छान फ्राय करून घेणार आहे. bombil आपल्याला लगेच पलटवण्याची घाई नाही करायची आहे. जर तुम्ही लगेच पलटवलं तर ते लगेच तुटतील, त्यामुळे आपल्याला छान असं पाच ते दहा मिनिटांनी हे फ्राय करून घ्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बघा आपले bombil किती छान कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने नक्की bombil fry करून बघा, अजिबात आपल्याला पाट्याखाली ठेवायची गरज पडणार नाही. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.